नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये जे तिहेरी हत्याकांड घडलं, या हत्याकांडाची बातमी मावळ तालुक्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली आणि या ठिकाणी आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. आरोपी गजेंद्र जगन्नाथ दगडखैर याच्यासह त्याचा मित्र याला पण न्यायालयाने नऊ दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. पण मृतदेह शोधकाम मोहीम ही सुरू आहे. यामध्ये सुदुंबरे येथील एन डी आर एफचे जवान या नदीमध्ये दोन बोटीच्या साह्याने, पाणबुड्याच्या साह्याने मृतदेह शो शोधण्याचं काम करत आहेत. सकाळपासून आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी इंद्रायणी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जी जलपर्णी साठलेली आहे, ही जलपर्णी काढण्याचं काम माळवाडी आणि इंदोरी ग्रामपंचायतीच्या वतीनं होत आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ही जलपर्णी साठलेली आहे की या जलपर्णीच्या धोक्याने जो ब्रिटिशकालीन पूल आहे हा केव्हाही कोसळू शकतो. ही गरज ओळखून दरवर्षी माळवाडी आणि इंदोरी ग्रामपंचायतीला जलपर्णी काढावी लागते. तर या ठिकाणी शोध मोहीम करत असताना एन डी आर एफचे प्रमुख आहेत. सर, आपका क्या नाम और यहाँ जो खोज कर रहे हैं लाश, तो अभी तक क्या क्या दिक्कत आई और कैसे काम चल रहा है?
और सबसे पहले मेरा नाम इंस्पेक्टर नितेश कुमार हुआ और मैं एन डी आर एफ की टीम लेकर आया हूँ जो कि सुदुमरे से है. और एक्चुअली हम लोग सुबह में आठ बजे से यहाँ सर्चिंग ऑपरेशन कर रहे हैं, लेकिन कंटिन्यू बारिश है और यहाँ पर जो जलकुंभी है वो ज़्यादा है, जिससे हमारा बोट में फंसने के चांसेस ज़्यादा है. हमने करीब करीब पाँच से छः किलोमीटर तक का सर्चिंग कर दिया, बट कुछ अभी तक मिला नहीं, क्योंकि हमने नदी के दोनों साइड, दोनों किनारों में हमने काफ़ी सर्च किया, काफ़ी किया, लेकिन अभी तक कुछ प्राप्ति नहीं है. अभी कंटिन्यू हमारा सर्चिंग ऑपरेशन जारी है. हमारे बोट और हमारे डीप डाइवर्स जो हैं वो कंटिन्यू ऑपरेशन, वो सर्चिंग का ऑपरेशन कर रहे हैं.
तर इंदोरी आणि माळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं जलपर्णी काढण्याचं काम सुरू आहे आणि ही जलपर्णी जर नाही काढली तर जो ब्रिटिशकालीन इंदोरी माळवाडी हद्दीमधला जो पूल आहे हा पूल केव्हाही कोसळण्याची स्थिती या ठिकाणी झालेली आहे. तर प्रत्यक्षात जर पाहिलं तर पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जलपर्णी काढण्यासाठी हा जे सी बी जो आहे अत्याधुनिक जे सी बी आणला होता. दीड दिवस काम केलं. पुन्हा जलपर्णी मोठ्या प्रमाणात साठलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी जे इंदोरी आणि माळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य उपस्थित आहेत, तर आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. का, काय सांगाल नाना, ही जी जलपर्णी आहे तिहेरी हत्याकांड झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी जलपर्णी काढण्यात आलेली, ह्याच्या अगोदर दीड दिवस काढलेले, काय सांगाल?
जलपर्णी हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे. लोकांना पाणी एवढं घाण आणि एवढं खराब येतंय की त्या पाण्यात माणूस हात घालू शकत नाही, उभं राहू शकत नाही. आज सगळीकडे भात लावगडी चालू असताना या पाण्यात ती जी ठाकर लोक जी जमात काम करणारी ती सुद्धा भात लावायला नदीच्या पाण्यामुळे उतरत नाही. समोरून येणारा जो माणूस आहे ना, पोकलेन चाललंय. आमदार साहेबांनी इथं मशीन पाठवले जलपर्णी काढायला. तिचा वास एवढा की बघणारे मजा म्हणून बघायला येतात, पण पाच मिनिटांनंतर त्या पाय वासानी अक्षरशः पळून जाते तिथं. आमच्यासारखे शेतकरी जे नदीच्या कडेला राहणारे गाव आहेत, इंदोरी असेल, माळवाडी असेल, या ग्रामस्थांचा प्रश्न पाण्याचा एवढा ऐरणीवर आहे की या पाण्याचं एक टाइम विष विष विषापेक्षा पण खराब असं पाणी झाले. केमिकल असन, घाण असन, ही जलपर्णी असन, ह्याच्यामुळं ह्याच्यावर कायमस्वरूपीचा काहीतरी तोडगा काढावा, नदी प्रकल्प सुधार प्रकल्प राबवावा, नदीकाठच्या गावांना त्याबद्दल सावधानतेने सांगून लोकांना काही सूचना देऊन त्याच्यावर कायमस्वरूपाच्या उपाययोजना करा. या आत्ताची जी चाललेली कामं ही तात्पुरती आहे, याच्यावर प्रश्न मांडलेला आहे. त्यांनी घेऊन या जलपर्णी नदी सफाईचा नाल्यांचा हा कार्यक्रम योग्य पद्धतीने हाताळावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी विनंती.
काय नाव तुमचं आणि काय सांगा?
या ठिकाणी मी बजरंग जाधव, माजी चेअरमन उमाबाई दाभाडे पतसंस्था या ठिकाणी बोलत आहे. ही जी इंद्रायणीमध्ये जी जल आणि आपण जर ती तर या ठिकाणी आपल्या माळवाडी असेल, इंदुरी असेल, या नदीकाठच्या शेतीलाही या ठिकाणी या जलपर्णीचा धोका होऊ शकत आहे. या ठिकाणी आम्ही सुनील अण्णांच्या माध्यमातून, सुनील अण्णांनी या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी पोकलेन वगैरे पाठवून देऊन या जलपर्णी काढण्यासाठी त्यांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. परंतु हा आत्ताचा या ठिकाणी आमचं म्हणणं, काश्मीरला जे दल लेक आहे त्या ठिकाणी जी मशीन वापरतो त्या प्रकारे एक मशीन या ठिकाणी कायमस्वरूपी जर लावली तर हे जलपर्णी या ठिकाणी राहणार नाही. तिची वरच्या सारखं सारखं प- त्याचं जर निर्मूलन केलं त्याचं तर या ठिकाणी फायदा होईल. या ठिकाणी या जलपर्णीचा इतका भयंकर धोका निर्माण झालेला आहे की काही दिवसांनी जर ही जलपर्णी महत्त्वाचं आहे, ही जलपर्णी एकावरती एकावरती एक जवळजवळ त्याचे सहा ते सात थर निर्माण झालेले आहेत आणि त्या सहा ते सात थरामुळं नदीचा जो प्र प्रवाह आहे तो प्रवाह अगदी पूर्णपणे थांबलेला आहे. म्हणून अण्णांना आम्ही या ठिकाणी जाऊन विनंती करणार आहे, आमदारांना विनंती करणार आहे की याला काहीतरी कायमचा याचा बंदोबस्त केला पाहिजे अशा प्रकारे.
या ठिकाणी आठ दिवसापूर्वी देखील जलपर्णी काढण्याचा इंदोरी ग्रामपंचायत असेल, माळवाडी ग्रामपंचायत असेल, या दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीने इथं प्रयत्न केला गेला होता. पण त्यावेळेस पाण्याचा प्रवाह हा थोडासा कमी असल्यामुळे जलपर्णी काढण्यासाठी थोड्या अडचणी आल्या होत्या. पण दोन दिवसा दोन दिवसापूर्वी जो पाऊस होतो आहे आता, त्या पावसामुळे नदीचा प्रयत्न चालू केलेला आहे. आता ही मशीन आम्ही इथे लावलेली आहे. तर आमची हीच मागणी आहे की दर पावसाळ्यामध्ये असो किंवा इतर दिव वेळेस असो, हे जलपर्णीचा हा त्रास त्या आजूबाजूच्या गावांना, शेतकऱ्यांना नेहमीच होत आहे. तरी हा कायमचा त्रास सरकारने अधिकचा निधी देऊन कायमस्वरूपी संपवावा अशी आम्ही.
अण्णा, काय काढ काढत असताना इतका उग्र वास येतोय, ह्या ब्रिटिशकालीन पुलाला धोका निर्माण झालेला आहे. नुकतीच मावळा तिहेरी हत्याकांड झाल्या झाल्याने त्यांचे मृतदेह या ठिकाणी टाकलेले आहेत. काय सांगाल सरकारला? आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांनी त्वरित या ठिकाणी अत्याधुनिक जेसीबी उपलब्ध करून दिला.
तीर्थक्षेत्रापर्यंत आहे. तर एस टी पी प्लॅन्ट नसल्यामुळे सगळ्या शौचालयाचं पाणी हे डायरेक्ट गटारीतून नदीमध्ये येतं आणि त्याचा प्रत्येक वर्षी आजूबाजूच्या सगळ्या ग्रामपंचायतीला त्याचा त्रास हा सहन करावा लागतो. अशुद्ध पाणी सगळ्या गावांना नळाद्वारे असंच पुरवलं जातं आणि त्याच्यातून माणसाच्या आरोग्यालाही धोका पोहोचतोय. परंतु माळवाडी ग्रामपंचायत हे केलं, परंतु ग्रामपंचायतीला अशक्य नसल्यामुळे मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील शेळके यांच्याशी काल कार्यकर्त्यांनी चर्चा केली, मी केली, तर त्यांनी पूर्ण खर्च देण्याचा कबूल केल्यानंतर आज पुन्हा एकदा जलपर्णी काढण्याच्या कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. परंतु हा कायमचा रोग नाहीसा करायचा असेल तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून प्र ते केलं नाही, प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम राबवून आपल्याला नाहक आर्थिक भुर्दंड हा सोसावा लागणार आहे आणि आरोग्याची हानी होणार आहे.
माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत अण्णा डोरे आहेत. अण्णा, काय सांगाल की या जलपर्णीच्या विळख्यांनी मानवी आरोग्य आरोग्याला धोका झालेला आहे?
आज या ठिकाणी ग्रामपंचायत इंदोरीतून करून दिलेला आहे. खरं पाहिलं तर लोणावळ्यापासून कामशेत आसन, वडगाव आसन, तळेगाव स्टेशन आसन, इंदुरी, वराळ अशी अनेक मोठी गावं ह्या इंद्रायणी नदीच्या काठी आहे आणि यांची डायरेक्ट जो एस टी पी प्लॅन नसल्यामुळं सगळ्याच्या सगळं आरोग्याच्या दृष्टीने संडासाचं पाणी, शौचालयाचं पाणी या नदीत होत जात. एस टी पी प्लॅन हे पासून तळेगावपर्यंत या मोठ्या शहरांनी सुद्धा एस टी पी प्लॅन नाहीत, पण शासनाने खरं पाहिलं तर सगळ्या गावांना एस टी पी प्लॅन दिले तर हे पाणी फिल्टर होऊन नदीला सोडलं जाईल आणि ह्या जलपर्णीचा कायमचा प्रश्न सुटन. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार यांनी या या योजनेका खरं आम्ही सर्व गाव जे देहूपासून, आळंदीपासून आणि लोणावळ्यापर्यंत या सर्व गावांनी आवाज उठवला पाहिजे शासनाकडं आणि त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. खरोखर आरोग्याचा प्रश्न हा फार मोठा आहे. याच्यामुळं सर्व गावं तळेगाव असन, कामशेत असन, वडगाव असन, या इंद्रायणी इंदुरी असन आणि देहूगाव असन यांना इंद्रायणी नदीतलं पाणी हे प्यावं लागते आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं अनेक लोक या पाण्याच्या दूषित पाण्यामुळं आजारी आहेत. म्हणून शासनाने पुन्हा एकदा विचार करून या कामाला सुरुवात करावी अशी या ठिकाणी मी विनंती करत आहे.
या ठिकाणी इंदोरी ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत शशिकांत शिंदे. काय सांगाल नेमकं की पंधरा तारखेला तुम्ही जलपर्णी काढली, त्यानंतर पुन्हा मोठ्या प्रमाणात जलपर्णी या ठिकाणी या ठिकाणी जलपर्णी साठलेली आहे आणि नुकताच तिहेरी हत्याकांडाच्या ज्या काही डेड बॉडी आहे ते शोधण्याचं काम एन डी आर एफच्या वतीनं होतंय. तुम्ही जलपर्णी काढात, काय सांगाल?
गेल्या आठ दिवसापूर्वी माळवाडी आणि इंदोरी ग्रामपंचायतीच्या वतीने जलपर्ण काढण्यास आम्ही सुरुवात केली होती, पण पाऊस पाऊस कमी झाल्यामुळे, पाण्याचे प्रवाह कमी झाल्यामुळे तो जलपर्णी काढण्याकरिता आम्हाला मशीनसाठी खूप त्रास होत होता, त्यामुळे ते काम तिथं बंद करण्यात आले. त्यानंतर मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांना आम्ही पुन्हा मशीन देण्यासाठी त्यांना विनंती केली व त्यांनी आज पुन्हा हे काम चालू केलेलं आहे. तसेच गेल्या नऊ तारखेला जी घटना घडली या ठिकाणी, तर त्याकरिता आम्हाला प्रशासनाला अशीच विनंती करतो करू इच्छितो की दोन्ही पुलांना दहा फूट जाळीचं संरक्षण लावण्यात यावं, त्यामुळे या ठिकाणी कोणताही धोका होणार नाही किंवा नदीमध्ये पण कोणताही निर्माल्य वगैरे किंवा कचरा वगैरे टाकला जाणार नाही. तर त्याकरता प्रशासनाला मी विनंती करतो की या दोन्ही पुलांना दहा फूट जाळी संरक्षण जाळी पण लावून द्यावी. तसंच अण्णांचे पण खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा हे काम चालू केलेले आहे.
तर या ठिकाणी ब्रिटिशकालीन पूल आणि बाजूचा असणारा पूल, या पुलाला जर दहा फुटाच्या जाळ्या लावल्या तर नदीमध्ये जे काही कचरा टाकण्यात येतो, अनुचित प्रकार घडतो, तो आत्महत्येचे प्रकार होतात, हे इथं घडणार नाहीत. यासाठी सरपंच शशिकांत शिंदे यांच्या वतीनं मागणी होत आहे की पुलाच्या दुतर्फा दहा फुटी जाळ्या लावाव्यात. काय नाव आणि काय सांगाल की कशा पद्धतीनं जलपर्णी प्रवाहित करण्यात येत आहे?
माझं नाव स्वप्नील शेवकर, मी इंदोरी ग्रामपंचायत सदस्य आहे. ग्रामपंचायत इंदोरी आणि माळवाडीच्या माध्यमातून जलपर्णी काढण्याचं काम गेल्या आठवड्यात हाती घेतलं होतं, तर पुरेशा आर्थिक अडचणीमुळे ते काम आम्हाला पूर्ण करता नाही आलं. त्यानंतर सरपंच असो, आम्ही असू, सभापती अण्णा आहेत, गावातल्या समस्त ग्रामस्थांनी, उपसरपंच असू, यांनी साहेबांना विनंती केली की साहेब आमच्या आमची जलपर्णीची खूप मोठी समस्या आहे. आमदार साहेबांनी त्वरित त्या क्षणाचाही विलंब न करता होकार दिला व सकाळी त्यांना कॉल केला आणि त्यांनी दुपारी तुम्ही पाहताय साडेतीन वाजता मशीन चालू झालेलं आहे. तर प्रथमतः मी तालुक्याच्या आमदारांचे धन्यवाद मानतो इंदोरीच्या जनतेच्या वतीने. आणि या नदीच्या संरक्षण भिंतींना कोणतेही अनुचित प्रकार घडू नये, कोणी त्या कचरा टाकू नये म्हणून मी वारंवार तीन वर्ष झालं मागणी करत आहे ग्रामपंचायतीकडे, परंतु पुरेसा निधी नसल्यामुळे किंवा आर्थिक अडचणीमुळे ते आम्हाला शक्य होत नाही. याचाही आम्ही आमदार साहेबांकडे पाठपुरावा करणार आहे की आम्हाला दोन्ही पुलांना दहा दहा फुटी संरक्षक जागा बसून द्याव्यात, ते जेणेकरून कोणालाही इथून कोणाची जीवितहानी होणार नाही, नदीचं प्रदूषण कमी होईल आणि लवकरच आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला शोष खड्डा करण्याचे आवाहन करणार आहे. सुरुवातीच्याला पी एम आर डीने सर्वे करून गेलेले आहेत. सांडपाणी त्यांचा एस टी पी प्लांट होईल तेव्हा होईल, तोपर्यंत प्रत्येक गावाला आम्ही किमान जे आता शक्य आहे शोष खड्डे करणं याची विनंती करणार आहे आणि इंदोरी ग्रामपंचायतीची सुरुवात करणार आहे.
तर मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी जे जलपर्णी प्रवाहित जलपर्णी ही प्रवाहित होत आहे, पाण्याचा वेग वाढलेला आहे आणि तिहेरी हत्या हत्याकांडातील जे मृतदेह आहे ते शोधण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत आहेत. या अडचणीमुळं मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमामधनं अत्याधुनिक जे सी बी उपलब्ध करून दिलेला आहे आणि जे सी बीच्या माध्यमामधनं या ठिकाणी जलपर्णी प्रवाहित करण्यात येत आहे. तर बग्यांची संख्या वाढत आहे की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक उपस्थित झालेले आहेत आणि ते जलपर्णी काढत असताना जलपर्णीच्या ठिकाणी जो काही जलपर्णीचा थरावर थर साठलेला आहे, नागरिक या ठिकाणी येऊन पाहत आहेत. ही प्रवाहित केल्यामुळं मोठ्या मोठ्या कळप आणि जी जलपर्णी वाहून येत आहे ती जलपर्णी या ठिकाणी प्रवाहित करण्याचं काम सुरू होत आहे. नदीच्या पाण्याचा वेग तीव्र आहे. बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर काही नागरिक आहेत, काय सांगाल जलपर्णी संदर्भात?
उपसरपंच आहे गावची.
गेल्या पंधरा तारखेला म्हणजे आठ दिवसापूर्वी इंदोरी ग्रामपंचायत असेल, माळवाडी ग्रामपंचायत असेल, दोन्ही ग्रामपंचायतीने मिळून स्वखर्चाने एक दोन दिवस आपण टू टेन एक पोकलेन आणलं होतं, एक पन्नास फुटी. परंतु पहिल्या दिवशी जास्त पाण्याचा प्रवाह होता आणि दुसऱ्या दिवशी कमी पाण्याचा प्रवाह असल्यामुळे आपल्याला ते काम बंद करावं लागलं. आणि पावसाची वाट पाहता पाहता परत एकदा जलपर्णी थोडीशी जास्त प्रमाणात या ठिकाणी वाढू लागली असताना पंचायतीने विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांना विनंती केली असता त्यांनी पोकल्यांची व्यवस्था करून दिली या ठिकाणी आणि आज परत पुन्हा एकदा ते जलपर्णी काढण्याचं काम चालू आहे. परंतु खरं तर हे एक वर्षाचं काम नसून वारंवार हे वाढतच जाणार आहे आणि बऱ्याच गावांचा नॅचरली स्लोप जो नैसर्गिक स्लोप हा नद्यांना असल्यामुळे नद्यांचं सांडपाणी असेल आणि पुलावर न जाणारे जे काही वाहतुकी लोक असतील ती बऱ्याच प्रमाणात कचरा किंवा आज आता आजची परिस्थिती तुम्ही पाहता तर आज तिथे एक काल दोन दिवसापूर्वी एक बॉडी पण त्या ठिकाणी सापडलेली आहे. अशा गोष्टींना कुठेतरी आळा घालण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने भविष्यात आम्ही या ठिकाणी दोन्ही कडेला जाळ्या देखील बसवण्याचं काम करू आणि प्रशासनाला हीच विनंती राहील की हा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी भविष्यात चांगल्या प्रकारच्या उपाययोजना कराव्यात.
तर नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी इंदोरी आणि माळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं जलपर्णी काढण्याचं काम करण्यात येत आहे आणि या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं हा अत्याधुनिक जे सी बी या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे.
एन डी आर एफच्या वतीनं तिहेरी हत्याकांडातील जे मृतदेह आहेत ते शोध मोहीम सुरू आहे, पण वारंवार येणारा पाऊस आणि जलपर्णी यामुळं अडथळे निर्माण होत आहे. तर Talegaon M I D C police स्टेशनचे या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक उपस्थित झालेले आहेत आणि या घटनास्थळी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे साहेब भेट देणार असल्याचं बोलण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात ह्या जलपर्णीला प्रवाहित करीत असताना अडथळे निर्माण होत आहे. जलपर्णी इतकी गुंतागुंतीची झालेली आहे की ती पुढेही सरकत नाही आणि पुढे सरकवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट घ्यावे लागत आहेत. तर या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर साहेब आहेत. साहेब, काय सांगाल की जे मृतदेहाचा शोध सुरू आहे त्या संदर्भात आतापर्यंत एन डी आर एफ इथं काम करत आहे, वन्यजीव रक्षक मावळ, आपदा मित्र मावळ खेड, तळेगाव दाबा दाभाडे नगर परिषद यांच्या वतीनं शोध मोहीम सुरू आहे. तर आतापर्यंत काही मृतदेह हाती लागले का काय?
नाही, एन डी आर एफचे टीम आणि आपले शिव शिवदुर्गा आणि सगळे शोध चालू आहे. अजून काय मृतदेह हाती लागलेले नाही आहेत आणि हाती लागताच आपण कळवण्यात येईल आपल्याला.
तर जलपर्णीचा विळखा हा इंद्रायणीला असल्याबाबत गेल्या अनेक वेळा वार्तांकन करण्यात आलं होतं. जलपर्णीमुळं एक मैदान तयार झालं होतं आणि ह्या मैदानाचा खच इंदोरी हद्दीमधल्या ब्रिटिशकालीन पुलाजवळ असल्यामुळे हा खच काढणे काळाची गरज आहे, कारण जर हा खच नाही काढला तर दुतर्फा शेतीचं नुकसान होतंय, त्यांच्या मोटर यामध्ये गुंतल्या गेलेल्या आहेत, अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. पंधरा जुलैला ज्यावेळेस बातमी करण्यात आली जलपर्णी काढत असल्याची, त्यावेळेस या ठिकाणी मानवी मृतदेह जर टाकले तर यामध्ये सापडतील का अशी शंका ग्रामस्थांनी उपस्थित केली होती. पण अद्याप अशीच घटना तिहेरी हत्याकांडातील जे पंचवीस वर्षीय महिला, पाच वर्षाचा आणि दोन वर्षाची बालकं यामध्ये टाकण्यात आली आणि अद्यापही त्यांचा मृतदेह सापडलेला नाहीये. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.